श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामी सुसंवाद या चॅनलवर सर्वांचे मनापासून धन्यवाद. हा जन्म नाही पुन्हा, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, ही जी ओळ आहे ही अगदी खरी आहे आणि त्याचप्रमाणे खरे आहे ते म्हणजे जाण्याची वेळ केव्हा येईल हे सांगता येत नाही. म्हणूनच आहे त्या परिस्थितीत होईल तेवढे, जमेल तेवढे परमेश्वराचे नामस्मरण चालू करा. आपण नेहमी म्हणतो की माझे हे काम झाल्यास किंवा उतार वयात म्हातारपणी मी जोमाने परमेश्वराची भक्ती चालू करेन. परंतु मी तर म्हणेन की इच्छा पूर्ण होण्याची किंवा उतार वयाची वाट पाहू नका. त्यापेक्षा अगोदर भक्ती चालू करा. मग बघा कसे आपोआप आयुष्यात चमत्कार घडायला सुरुवात होते. तर आपलं आयुष्य हे खूप कठीण आहे आणि यातून आपल्याला कधीच भक्तीसाठी वेळ देता येणे अशक्य आहे. त्यामुळे पुढची वाट बघण्यापेक्षा आहे त्याच परिस्थितीत नामस्मरण चालू करावे. आपले आयुष्य हे अगदी क्षणभंगूर आहे. आपला अंत कधी कोणत्या वयात होईल आणि केव्हा होईल हे कुणालाही ठाऊक नाही. आणि परमेश्वर भक्ती परमेश्वराच्या भक्तीशिवाय आपल्याला मोक्षप्राप्ती होणारच नाही. त्यामुळे सतत ईश्वर चिंतन करणे व सोबतच आपले आचरण शुद्ध ठेवणे हाच परमार्थाकडे जाणारा एकमेव रस्ता आहे. तर आजपासून या रस्त्यावर चालण्याचा प्रयत्न तर करून बघा, ईश्वर आपल्याला नक्कीच आधार देतो. तर आपल्याला ही छोटीशी संकल्पना आवडली असेल आणि जर ही संकल्पना तुम्हाला सत्य वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.